महाराष्ट्रात कोरडवाहू भागातील मध्यम जमिनीत अठ्ठेचाळीस टक्के क्षेत्रावर रब्बी ज्वारीची लागवड होते. या क्षेत्राचा विचार करून महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या ज्वारी सुधार प्रकल्पाने मध्यम जमिनीसाठी जास्त उत्पादन देणारा Phule Suchitra हा वाण विकसित केला आहे. हा वाण एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवसात तयार होतो आणि रब्बी ज्वारीच्या इतर वाणांपेक्षा या वाणापासून धान्य आणि कडब्याचं उत्पादनही जास्त मिळतं. आता पाहूयात या वाणाची वैशिष्ट्य काय आहेत आणि पेरणी कशी करायची ते. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. ज्वारीचा Phule Suchitra हा वाण पश्चिम महाराष्ट्रातील मध्यम खोलीच्या जमिनीसाठी विकसित केला आहे. या वाणाचे ताटे भरीव, रसदार, गोड असल्यामुळे कडब्याची प्रतही चांगली मिळते. या वाणाच्या दाण्याचा रंग पांढरा शुभ्र आणि चमकदार आहे. हे वाण अवर्षण प्रतिकारक, खडखडा रोग आणि खोडमाशी तसेच खोडकिडीला प्रतिकारक असल्यामुळे फायदेशीर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वाणापासून फुले चित्रा वाणापेक्षा बावीस टक्के जास्त, फुले माऊली वाणापेक्षा बासष्ट टक्के तर मालदांडी पस्तीस एक या वाणापेक्षा तेवीस टक्के जास्त उत्पादन मिळतं. तर कडब्याचं उत्पादन हे फुले चित्रा वाणापेक्षा सोळा टक्के जास्त, फुले माऊली वाणापेक्षा छत्तीस टक्के जास्त आणि मालदांडी पस्तीस एक या वाणापेक्षा एकोणीस टक्के जास्त मिळतं. या वाणापासून प्रति हेक्टरी सरासरी पंचवीस ते तीस क्विंटल धान्य आणि कडब्याचं साठ ते पासष्ट क्विंटल उत्पादन मिळतं. आता पाहूयात या वाणाची पेरणी कशी प्रकारे करायची ते. पेरणीसाठी निचरा होणारी मध्यम प्रकारची जमीन निवडावी. पेरणीपूर्वी कुळवाच्या तीन ते चार पाळ्या देऊन जमीन तयार करावी. शेवटच्या कुळवाच्या पाळीपूर्वी प्रति हेक्टरी दहा ते बारा गाड्या शेणखत पसरावं. पावसाचे पाणी साठवण्यासाठी दहा बाय दहा मीटर आकाराचे वाफे तयार करावेत. वाफे तयार करताना सारा यंत्राने सारे करून त्यामध्ये बळीराम नांगराने दंड टाकल्यास कमी खर्चात वाफे तयार करता येतात. त्यामुळे पावसाचे पाणी पूर्णपणे वाफ्यात साचून जमिनीत मुरण्यास मदत होते. कोरडवाहू ज्वारीची पेरणीपूर्वी रान बांधणी केल्याने उत्पादनात तीस टक्के वाढ दिसून आली आहे. पेरणी मात्र योग्य वेळी करावी, कारण पेरणीला उशीर झाल्यास खोडमाशीचा प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळे पेरणी पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर या काळातच करावी. प्रति हेक्टरी दहा किलो बियाणे वापरावेत. पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास चार ग्रॅम गंधक आणि पंचवीस ग्रॅम ॲझोटोबॅक्टरची प्रक्रिया करावी. पेरणी दोन चाड्याच्या पाभरणीनं पंचेचाळीस सेमी अंतरावर करून एकाच वेळी खते आणि बियाणे दोन वेगवेगळ्या चाड्यातून पेरावे. खत खाली आणि त्यावर बियाणे पडेल अशा रीतीनं पेरणी करावी. प्रति हेक्टरी चाळीस किलो नत्र म्हणजेच अठ्ठ्याहत्तर किलो युरिया आणि वीस किलो स्फुरद म्हणजेच एकशे पंचवीस किलो सिंगल सुपर फॉस्फेट द्यावं. संपूर्ण नत्र आणि स्फुरद पेरणीच्या वेळेसच द्यावं. पेरणी करताना दोन रोपातील अंतर पंधरा सेंटीमीटर ठेवावं. कोरडवाहूमध्ये पीक तीन ते चार आठवड्यांचे झाल्यावर हेक्टरी पाच टन तुरकाट्याचे आच्छादन करावे. यामुळे ताटे जमिनीवर पडण्याचे प्रमाण बेचाळीस टक्क्यांनी कमी होऊन धान्य उत्पादनात चौदा टक्क्यांनी वाढ होते. अशा प्रकारे तुमची जमीन जर मध्यम प्रकाराची असेल आणि तुम्ही जर ज्वारी पेरणार असाल तर या वाणाचा नक्की विचार करा.
ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.